होय हो?
हम्म, बोल ग.
तुम्हाला बायको आहे का?
बायको आहे का मग हे कुठला प्रश्न आहे?
हे कुठला प्रश्न म्हणल्यावर आता काय म्हणावं तुम्हाला?
आता समोर तू बसला आणि बायकोची काय बायकोच आहे की तू माझी.
बरं मला सांगा, आता लग्नाला किती वर्ष झाले आपल्या?
मला बघ आता.
हा मला माहिती आहे, आता ते बी आठवणार नाही. मीच सांगते, जाऊ द्या, पंधरा वर्ष झाले असते. मला सांगा, पंधरा वर्षात तुम्ही किती वेळा माझं स्टेटस लावलं?
वर्षात कशाचं स्टेटस ते तर सांग.
स्टेटस, माझं स्टेटस किती वेळा लावलं म्हणून?
अगं काय तर कारण असेल ना त्याला.
कारण अस कारण असल्यावर मी लावित नाही, सांगावं लागतंय.
कोण
मीच घेते, माझे स्टेटस लावते लोकांचे. बघा माझ्या मैत्रिणींचे स्टेटस बघते मी, अं, त्या लगेच त्यांच्या नवऱ्याची कसे लावित्यात, नवरे त्यांचे लावत्यात. माझ्या मैत्रिणी सांगत होत्या सगळे एकामेकाचे, अं, ताईची आक्कीचे नवरे कशी, ते दाजी बी कशी त्यांचे स्टेटस लावते.
कुठले दाजी तुझं ते स्टेटस लावते?
मग दोन्ही बी दाजी लावते.
काय तर म्हणत जाऊ नको बघ.
मग मी बघत नाही काय कधी?
मी लावलो नाही का तुझं स्टेटस तुझ्या वाढदिवसाला?
मीच लावलं होतं. तुमचा मोबाईल घेऊन मी स्टेटस लाविते माझं. तुम्ही कधी लावतात माझं स्टेटस?
मीच लावतो का?
आम्ही मात्र लावा बाबा. काय हा, हॅपी बर्थडे डिअर नवरोबा, हॅपी अॅनिव्हर्सरी डिअर नवरोबा. आणि आमचं स्टेटस कधी लावायचं नाही. आम्ही तुमचा मोबाईल घ्यायचा आणि आम्ही लावायचं स्वतः स्टेटस लोकांना दाखवायला.
अगं मी लावत असतो ना की लावलो नाही गाण्याचं
कसल्या गाण्याचं?
अॅनिव्हर्सरीचं आपल्या आता झालेल्या.
हा कवा लावलं होतं तुम्हालाच माहिती, मला तर नाही आठवत.
अगं तीस जूनला.
बरं मला काय सांगायचं नाही आता, तुम्हाला सांगायला लागले. सारखं माझं स्टेटस दिसलं पाहिजे का? उपयोग आहे मग तुमच्या मोबाईलचा? मित्रांचे बरे स्टेटस हॅपी बर्थडेचे असले की काय बर्थडे आहे भावाचा, हम्म ते नाही सांगावं लागत.
काय बोलती तू?
मग बायकोचं स्टेटस लावा म्हणून सांगावं लागते, मित्राचं घ्या लावा म्हणून नाही सांगावं लागत.
बघ अगं बायकोचं पहिला, नंतर मित्र.
हम्म लोकाला बी कळायला पाहिजे ना आपलं प्रेम किती ते. हा
लोकांसाठी कशा आपल्या दोघाला जास्त कळतंय, लोकांचं घेऊन काय करायचं?
मग लोकांचं घेऊन कसं नाही, लोकाला बी कळायला पाहिजे. लोक म्हणते बघा ह्यांचं प्रेमच नाही वाटतं, त्याच्यामुळे कधी स्टेटस नाहीत लावले, नवरा कधीच लावित नाही स्टेटस.
लावतो ग सांगायला.
कुठला मित्र आणि कुठलं कुन्नू, कुठलं गुन्नू. हा लोकांचे स्टेटस लावायचे, लोकांसाठी काय मोबाईल?
हम्म.
हा
लोकांसाठी मोबाईल आहे का?
मग मी तेच म्हणाले, लोकांसाठी मोबाईल आहे का?
माझ्यासाठी मोबाईल आहे.
हा, मग मी तेच सांगते, वर्षातून एका बर्थडेला एक स्टेटस लावलं, अॅनिव्हर्सरीला एक स्टेटस लावलं की संपलं.
अहो त्याला कारण तर पाहिजे ना.
आधी मध्ये काय उगाच आपलं लावायचं, बायकोवर किती प्रेम आहे ते दाखवण्यासाठी लावायचं. काय फरक पडतंय?
बरा बरं आठवण करत जातो.
मी आठवण करायची, वा रे वा, सरा मोबाईल आणि इकडं आणि इकडं मोबाईल,
अगं लावतो ग.
आत्ताच्या आत्ता स्टेटस लावायचं. चला माझा आत्ताच्या आत्ता स्टेटस लावायचं.
आता कशाबद्दल कारण तर नको, उगाच स्टेटस कसं लावता येते?
काय नाही काय नाही म्हणायचं, काय नाही असंच म्हणाने एखादं गाणं फोटो लावायचा, एखादं गाणं टाकायचं. हम्म?
लावतो लावतो
हम्म.
लावतो हा.
आता दर दोन दिवसाला माझं स्टेटस दिसलं पाहिजे तुमच्या मोबाईलमध्ये.
<laughs> No, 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 no.
बर.
<laughs>